नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अंबे तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा. अंबे तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा. हातात परडे गळा घातले, कावड्याची ही माळा. जोगवा मागते अंबाबाईचा रोज सकाळ सकाळ, ज्योत मनी भक्तीची जागवा, आई तुझा मागते जोगवा. अंबे तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा. हिरवी साडी शोभे हिरवी चोळी, मस्तकी मुकुट शोभे मळवट भाळी. हिरवी साडी शोभे हिरवी चोळी, मस्तकी मुकुट शोभे मळवट भाळी. ताज्या फुलांचा हार मागवा, अंबेचा जोगवा, आई तुझा मागते जोगवा. अंबे तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा. छबिन्याला दाटी होते उदो उदो गरजे, झांज ढोल ताशा वाजे नित्य महाद्वारी. छबिन्याला दाटी होते उदो उदो गरजे, झांज ढोल ताशा वाजे नित्य महाद्वारी. पुण्याच्या राती ज्योत पेटवा, अंबेचा जोगवा, आई तुझा मागते जोगवा. अंबे तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा, आई तुझा मागते जोगवा. अंबा माता की जय. धन्यवाद.